Great Riyansh morning. नमस्ते, अस्सलाम वालेकुम. या ठिकाणी आज काही वेळापूर्वी, अगदी 5 मिनिटापूर्वीच मिस्टर रफिक तांबोळी सर आणि मिस्टर शकूर शेख सर या ठिकाणी रियांश कंपनीच्या माध्यमातून त्यांची काही त्यांनी बिझनेस कंपनीला दिल्याबद्दल, जबरदस्त असा बिझनेस दिल्याबद्दल त्यांची काही दिवसांपूर्वी दुबई या विदेश यात्रेसाठी या ठिकाणी निवड झालेली होती आणि निवड झाल्यानंतर ते 5 ते 6 दिवस दुबई या विदेश यात्रेवरून आपल्या बारामतीच्या बस स्थानकावरती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि उपस्थित झाल्यानंतर त्यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत केले आहे. त्यांच्या डायमंड चॅम्पियन ग्रुपतर्फे या ठिकाणी त्यांचं असं हार्दिक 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 स्वागत. Thank you very much. Har Har Riyansh, Har Har Riyansh. आपण पाहिलेलं आहे, विदेश यात्रेवरून या ठिकाणी हे दोघेजण आलेले आहेत, तर त्यांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत आणि thank you very much.